आज आपल्याला एक गमतीशीर खेळ घ्यायचा आहे. काय घ्यायचंय? तर आता ह्या खेळामध्ये एक सिस पेन्सिल घेतलेली आहे. काय घेतलेली आहे? आणि एक पाण्याची रिकामी बॉटल घेतलेली आहे. का इथं पाण्याची ही रिकामी बॉटल ठेवलेली आहे. हा, तर आत- आणि मग आता काय करायचं, ही पेन्सिल आहे ना, ही पेन्सिल तोंडात घ्यायची. पहिला ऐकून घ्या. हा, ही पेन्सिल तोंडामध्ये घ्यायची, अशी आडवी तोंडामध्ये धरायची आणि त्याच्यानंतर ह्या बॉटलमध्ये आणून अशीच टाकायची, तोंडाने टाकायची, हात लावायचा नाही. तर आता ही पेन्सिल ठेवली, कोणी पण यायचं आणि मला ते ॲक्टिव्हिटी करून दाखवायची. ॲक्टिव्हिटी म्हणजे थोडक्यात खेळ आहे हा. चला चला, छान, व्हेरी गुड. वा, व्हेरी गुड. चला पुढं कोणी येतंय आणखी? चला, छान, चला
एक दोन.
चला, छान. हात नाही लावायचा बरं का, पण हात नाही लावायचा, तोंडानेच फक्त सोडायची पेन्सिल. हे हसू नका रे बाळांनो. हात नाही लावायचा बॉटलला, हात नाही लावायचा. छान, व्हेरी गुड. वा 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 वा.